नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
प्राचार्य niteshkarale मास्टर रविवारी दर्यापूरात उद्योजक गुणवंत देवपारे यांचे आयोजन. स्पर्धा परीक्षा, उद्योजकता आणि कौशल्य विकास मार्गदर्शन मेळावा समाज विकास फाउंडेशनद्वारे प्रसाद मंगलम येथे आयोजन. स्वप्न पाहू, दिशा ठरवू, उद्योजकतेने उंच भरारी घेऊ. यश तुमच्या हातातच आहे, फक्त ध्येय निश्चित करा, असा युवकांच्या जीवनाला आकार देण्यासाठी दर्यापूर येथील प्रसाद मंगल कार्यालय, अमरावती रोड येथे रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता भव्य स्पर्धा परीक्षा, उद्योजकता आणि कौशल्य विकास मार्गदर्शन मेळावा उद्योजक तथा पिरामिड ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक गुणवंत देवपारे यांच्या संकल्पनेतून समाज विकास फाउंडेशनद्वारे आयोजित करण्यात आला आहे. आज आपल्या देशातील प्रचंड लोकसंख्या, खाजगी तसेच सरकारी क्षेत्रातील अल्प नोकऱ्या, वाढलेली बेरोजगारी, उद्योगाविषयी परंपरागत नकारात्मक मानसिकता, कौशल्याचा अभाव यामुळे सर्वत्र बेरोजगारी प्रमाण वाढले आहे. यावर आता तोडगा हवा आहे. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढताना आपल्या पाल्याने उत्तम नोकरीच करावी यामुळे पाल्यातील कौशल्याला, क्षमतेला विचारात न घेता तसेच काही विशिष्ट क्षेत्रासाठी पालकांनी दबाव टाकल्यामुळे पालक आणि पाल्य यातील संवादाची दरी वाढली जाते. फक्त नोकरीच का, उद्योजक का नाही हा विचार कुठेतरी मागे पडला जातो. पाल्याची इच्छा असतानाही उद्योजक या क्षेत्रासाठी त्याला कुटुंबातून पाठिंबा मिळत नाही. शिवाय त्याच्या विचारालाही खोडून काढण्यासाठी प्रयत्न होतो. पुढे स्पर्धा परीक्षेच्या चक्रव्यूहात अनेक विद्यार्थी अडकून पडतात. स्पर्धा परीक्षेची तयारीसोबतच नवे उद्योजक निर्माण होणे काळाची गरज तर आहेच, सोबत ही पालकांचीही जबाबदारी आहे. स्पर्धा परीक्षा व उद्योजकता या दोन्ही विषयातील समान धागा घेऊन त्यावर मार्गदर्शन व्हावे. एक उत्तम अधिकारी तसेच यशस्वी उद्योजक होण्यासाठी पालक पाल्यामध्ये जाणीव जागृती व्हावी व दर्यापूर अंजनगाव विधानसभा क्षेत्रातील युवा वर्गामध्ये कौशल्य निर्माण व्हावे यासाठी या मेळाव्याचे आयोजन उद्योजक गुणवंत देवपारे यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उद्योजक गुणवंत देवपारे उपस्थित राहणार आहेत, तर उद्घाटक म्हणून अमरावतीचे खासदार बळवंतराव वानखडे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून देशभर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवलेले फिनिक्स अकादमीचे वर्धाचे संचालक प्राचार्य नितेश कराळे उर्फ कराळे मास्टर व प्रवीण सर केंदळे उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी भांडे सर अकादमीचे संचालक आशिष भांडे, जिजाऊ अकादमीचे संचालक प्राचार्य गजानन कोरे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. तरी या मेळाव्यात उद्योजकता, स्पर्धा परीक्षा व कौशल्य विकास मार्गदर्शन मेळाव्याला तज्ज्ञ व अनुभवी मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे. त्यासाठी आपण सर्व विद्यार्थी, तरुण तरुणी आणि पालकांनी मेळाव्याचा लाभ घ्या असे आवाहन आयोजक युवा उद्योजक तथा पिरामिड ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक गुणवंत देवपारे यांनी केले आहे.
नमस्कार, मी पोट्टो. मी येत आहे दर्यापूरले सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ले सकाळी अकरा वाजता. भव्य विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित केला आहे समाज विकास फाउंडेशन अंजनगाव सुर्जी तर्फे. तुम्ही या कार्यक्रमाले नक्की या. मी येत आहे दर्यापूरले सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ले सकाळी अकरा वाजता, प्रसाद मंगलम welcome point, Amravati road, Daryapur, Benosa इथं. नक्की भेटू दर्यापूरला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.